नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये मनापासून तुमचे स्वागत. तर इथे थोडं दुकानात काम होतं त्यामुळे चाललेत. आज संध्याकाळी जेवण झाल्यावर मी गणपती बघायला जाणार आहे. मी आणि माझ्या जावा मुले सगळेच. तर तुम्हाला भोसरीतील गणपती डेकोरेशन दाखवणार आहे. इथे आता आम्ही चाललो आहे. संध्याकाळी जेवण वगैरे झालं, खूपच छान केलेलं आहे. इथे लहान मुलांची संगीत खुर्ची वगैरे असे खेळ ठेवलेले आहेत, ते चालू होतं. हे थोडंच पाहिलं, आता आम्ही पुढे चाललो आहे. आणि आमच्या मंडळाचं पिंपरी चिंचवडमध्ये दुसरा नंबर आला होता मागच्या वर्षी. तर ते मंडळाचं तुम्हाला मी सादरीकरण दाखवते. जिवंत देखावे आहेत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा. आता इथे अफजल खानचे पोट वाघनख्यांनी फाडलं हे आहे सादरीकरण. जिवंत देखावे आहेत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा. खूप छान होत आहे हे. आणि ह्याच मंडळाचं मागच्या वर्षी पिंपरी चिंचवडमध्ये दुसरा नंबर आला होता. आणि दुसऱ्या मंडळाचं दाखवणार आहे ते हुंडाबळीचं आहे. हे झाल्यावर त्या मंडळाचं पण दाखवणार आहे. खूपच गर्दी होती. मी संपूर्ण व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर करणार आहे, त्यामुळे संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. आता इथे अफझल खान आलेला आहे. तो म्हणतो, मी आणतो शिवाजी महाराजांना. मुजरा वगैरे करतो. शपथ घेतात शिवाजी महाराजांना घेऊन येण्याची.
कोणी जर जवळपास असेल तर नक्की एकदा भोसरीतले गणपती बघून जा. आता इथे आता शिवाजी महाराज आलेत. आता आऊसाहेब पण आलेले आहेत. आता शिवाजी महाराज आऊसाहेबांना म्हणतात, जावळी जिंकल्यावर आम्ही जो प्रतापगड उभारायला घेतला होता त्याचं काम पूर्ण झालंय आणि तळ कोकण आपल्या ताब्यात आल्यानं विजयदुर्ग बळकट करण्याचंही काम सुरू करत आहोत. आऊसाहेब म्हणतात, शब्बास, पुत्र होवा होवा असा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. शिवबा, आज तुमच्यामुळे कोकणातल्या आमच्या लेकी बाळांना भाऊ मिळाला. तेवढ्यात मावळा येतो, मुजरा करतो आणि शिवाजी महाराजांना सांगतो, एक वंगाळ खबर आहे, तो आजूबाजूला तो अफजुल्या निघालाय आपल्या वाटेवर. तेव्हा आऊसाहेब म्हणतात, शिवबा, हा तर आपल्या भोसले कुळाचा वैरी. याच खानानं शहाजीराजांना कैद करून भरल्या दरबारात त्यांचा अपमान केला होता. तुमच्या थोरल्या बंधूंची घातपात करून हत्या केली होती. शिवाजी महाराज म्हणतात, आऊसाहेब चिंता नसावी, आम्ही जाणून जाणून आहोत खान क्रूर आहे आणि त्याने केलेल्या क्रूरतेचा हिशोब त्याला चुकवावाच लागणार आहे. या 32 जाताच्या बोकड्याचा बळी आम्ही आपल्या चरणाशी वाहू. आता इथे गाणं आहे. तेवढ्यात आऊसाहेब म्हणतात, हो शिवबा, आई भवानी तुम्हाला यश देवो. मावळा सांगतो, मावळा सांगतो, सोलापूरच्या दिशेने निघाला आहे अफझल खान. खानाच्या डोक्यात काहीतरी वंगाळ चाललंय बघा. तर इथे आता गाणं चालू झालंय. हे गाणं कोणतं आहे ते सांगते. राखू द्या ना मर्जी स्वारींची हे गाणं. चांगला डान्स केला होता हिने. आता हे गाणं संपल्यावर अफझल खान आई भवानीच्या मूर्तीला मारतो, घाव करतो, घाव घालतो. आणि कसं शॉर्टकटमध्ये थोडं थोडं घेतलंय सादरीकरण. आता इथे अफझल खान आलेला आहे तुळजापूरमध्ये असं दाखवलंय आणि आई भवानीच्या मूर्तीवरती तो घाव घालतोय. अक्षरशः या ठिकाणी अंगाला काटा आला होता, खूप वाईट वाटलं होतं. देवाच्या बाबतीत पण ह्याने सोडलं नाही, देवाला सुद्धा सोडलं नाही. असं क्रूर ह्याचं वागणं खानाचं. आता मावळा रडत रडत राजांकडे आला. घात झाला, घात झाला राज, घात झाला असं मोठमोठ्याने रडत होता. अफजल खानाने घाव घातला आई जगदंबेवर, पार टिकऱ्या टिकऱ्या केल्या. खूप खूप वाईट वाटलं राजांना. शिवाजी महाराज म्हणतात, हे सगळं तो मुद्दाम करतोय आपल्या मैदानात ओढण्यासाठी, पण आपली खरी ताकद आहे हा सह्याद्री. तर शिवाजी महाराज म्हणतात, ठरलं तर मग या युद्धाची समरभूमी किल्ले प्रतापगड. आऊसाहेब म्हणतात, शिवबा तुम्ही त्या अफझल खानाचा वध करा, मग आपण नव्याने तुळजापुरात आई जगदंबेची प्राणप्रतिष्ठा करू. आई जगदंबेच्या नावानं चांग भलं. खरंच प्रत्यक्षात पाहायला खूपच भारी आहे. जवळ जर कोणी आसपास असेल तर नक्की बघून जा. एकदा बघून तर मन भरत नाही. इथे आता परत गाणं चालू झालंय. गाणं कोणतं आहे ते सांगते. गाई अंबाबाई निर्दाळूनी फळ दे, हे गाणं चालू आहे. आता इथे आई अंबाबाई शिवाजी महाराजांना तलवार देणारे.
आता इथे अफझल खानाला समजलं की शिवाजी महाराज प्रतापगडावर आहे. खानानं वाईला पोचताच महाराजांना भेटीसाठी पत्र पाठवलं. आहो, पत्र कुठलं, धमकीच म्हणा. पत्र येताच महाराजांनी आम्ही आपणास घाबरलो आहोत, कृपया आपणच आम्हास भेटून दरबारी आदिलशहाकडे घेऊन जावे असे उत्तर दिले. हे उत्तर ऐकून खान भलताच खुश झाला होता. इथे बघू शकता तुम्ही, तलवार दिली आहे आई जगदंबेने महाराजांना, असं दाखवलं इथे. आता अफझल खान महाराजांच्या भेटीसाठी जावळीकडे निघाला. शिवाजी महाराजांची वाट पाहत होता. अफझल खान कधीच आया बहिणींबरोबर चांगला वागला नव्हता. आता इथे अफझल खान आलाय, शिवाजी महाराजांची वाट पाहतोय. मावळा येतो.
मावळा अफजल खानाला सांगतो, राजे म्हणाले कराराप्रमाणे वागावे. भेट एकट्यामध्ये ठरली होती. सय्यद बंडा यांना बाहेर जाण्यास सांगावे. आता अफजल खान सय्यद बंडाला सांगतो, तुम्ही बाहेर जा. सय्यद बंडाला बाहेर पाठवतो. आता इथे शिवाजी महाराज आले. त्यांच्यात बोलणं होतं. शिवाजी महाराज म्हणतात, आपण येणार म्हटल्यावर खास सह्याद्रीचा पाहुणचार आपल्याला द्यावाच लागतो, नाही का खान? खान साहेब. तर अफजल खान म्हणतो, तुम्हारी जिंदगी प्यारी नाही का? तर महाराज म्हणतात, मनाने कमकुवत असलेली माणसं जिंदगीवर प्रेम करतात आणि वाघाचं काळीज बाळगणारे नेहमी शिकारीवर लक्ष ठेवून असतात. त्यांना मरणाची भीती कधीच नसते. खानसाहेब, काही एक मानावं तर महाराष्ट्र भवानीला, तर काही एक म्हणावं ते प्रभू रामचंद्रांना. बाकी कुणाला घाबरायला कुणी आदिलशाही, कुतुबशाही किंवा मुघलशाही नाही. असं बोलणं चालू असताना खान थोडा संतापतो. शिवाजी महाराजांनी हातामध्ये वाघनखं लावली हे खानाला माहिती नव्हतं.
आता इथे खान शिवाजी महाराजांना म्हणतो, गले से ते लगाओ, गले लगाओ. शिवाजी महाराज म्हणतात, बिलकुल खान साहेब. त्यांची गळाभेट होती आणि शिवाजी महाराजांना खान पाठीत वार करतो, पण शिवाजी महाराजांनी हातामध्ये वाघनखं घातली होती हे खानाला माहिती नव्हतं. मग महाराजांनी अफजल खानाच्या पोटात वाघनखं मारून त्याला संपवलं. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. खूप शॉर्टकटमध्ये दाखवलं, पण अतिशय सुंदर असं सादरीकरण केलं. नक्कीच भेट द्या एकदा तरी. आता पुढच्या मंडळाचं हुंडाबळी. आता बऱ्याच ठिकाणी हुंडाबळीने बऱ्याच महिलांचा मृत्यू होतो किंवा स्वतःहून आपलं जीवन संपवतात, पण असं नाही केलं पाहिजे.
कारण पहिलं कसं होतं की स्त्रिया सहन करायच्या, शिकलेल्या नव्हत्या, सुशिक्षित नव्हत्या, खेडेगावांनी असायच्या, त्यामुळे सगळं सहन करायच्या. पण अलीकडं असं झालं आहे, शिकलेल्यासुद्धा असू देत किंवा सुशिक्षित, तरीसुद्धा ह्या गोष्टींना बळी पडतात. हेच कळत नाही आहे. असं नाही केलं पाहिजे. आणि आता स्वतःच्या पायावर जरी मुली असल्या तरी अशा गोष्टींना कशा फसतात तेच कळत नाही. आणि स्वतःचा एवढा जीव का उधार झालेला असतो त्यांना, का आपलं जीवन संपवायचं? आपल्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलेलं असतं, एवढं कष्ट करून स्वतःच्या पोटाला म्हणतात ना, स्वतःच्या पोटाला कधी ते वेळेवर खात नाही, पण सगळ्या गोष्टी आपल्या मुलांसाठी, आपला वेळ, आपले पैसे सगळे मुलांसाठी ते खर्च करत असतात. स्वतःचं आयुष्य मुलांसाठी खर्च करतात. मग त्यांना आपण का दुःख द्यायचं? आपलं जीवन संपवून किती वेदना होत असतील. यानंतर एकदा तरी विचार करा की आपण हा टोकाचा निर्णय घेतो आणि आपलं जीवन आपण संपवतो, कशासाठी? काय गरज आहे? एवढा त्रास असेल तुम्ही कायद्याची हे घ्या, मदत घ्या, पण अशा गोष्टींना बळी पडू नका. खरंच मुलींनो, कळकळीची विनंती आहे, आपल्या आईवडिलांसाठी आपला जीव घालू नका. जास्त तोलामोलाचं सासर बघण्यापेक्षा एखादं गरीब बघा, पण माणसं बघा, प्रॉपर्टी बघण्यापेक्षा. आता इथे एक जोडपं आहे, ह्याची आई आहे ही आणि ही बायको. त्यांचं लग्न झालेलं असतं. तिला लग्नामध्ये 20 तोळे सोनं दिलेलं असतं, बुलेट गाडी दिलेली असते आणि तरीसुद्धा तिच्या सासूची इच्छा असते, नवऱ्याची इच्छा असते की फोर व्हीलर द्यावा त्यांनी. तेव्हा ती म्हणती नाही, आता माझ्या आईवडिलांची एवढी ऐपत नाही. आता गोड गोड बोलतोय तिच्याशी की फोर व्हीलर द्यायला सांग तुझ्या बाबांना. ती म्हणती नाही, माझ्या बाबांनी लग्न कसं केलं आहे मलाच माहिती आहे, त्याचं व्याज अजून ते भरतात, आता नाही फोर व्हीलर देऊ शकत. त्यानंतर ही दोघं तिचा छळ करायला सुरुवात करतात, तिला मारहाणी करतात, मारतात. ती सासूबाईंना पण समजून सांगायचा खूप प्रयत्न करते, पण तीसुद्धा ऐकत नसते. हा सगळा त्रास मुलींनीच का सहन करायचा?
मुलगी म्हणजे खेळणं वाटतंय का लोकांना? जसं पाहिजे तसं ते तिच्याबरोबर वागत असतात. तुमचं सगळं कुटुंब ती चालवते, सगळा भार तिच्यावर असतो, कष्ट करते, तुमच्या मुलाबाळांना सांभाळते, तरीसुद्धा हा त्रास. आता तिचा नवरा बाहेर गेलेला असतो आणि ही रडत असते की काय चूक आहे माझी, एवढा खर्च केला आहे वडिलांनी लग्नामध्ये तरीसुद्धा मारतात, काय चूक आहे असं म्हणून ती रडत असते. ह्या अशा गोष्टी अजूनही चालू आहेत आपल्या समाजामध्ये. म्हणून सांगते, मोठी माणसं बघण्यापेक्षा प्रॉपर्टीवाली गरीब घर बघा, माणसं बघा, माणसं हीच खरी प्रॉपर्टी आहे. कारण जेवढी मोठी माणसं असतात त्यांना माणसांपेक्षा पैसे जास्त प्रिय असतात. ते जास्त पैशाला महत्त्व किंवा पैशालाच जास्त महत्त्व देतात. आता तिचा नवरा इथे आलेला असतो. ही जी बाई नाचते हे बघायला, गाणं डान्स बघायला आलेला असतो दारू पिऊन. कारण त्याला टेन्शन येतं, आपली बायको आपल्याला फोर व्हीलर घ्यायला बाबांकडे पैसे मागत नाही तिच्या, ह्याचं टेन्शन. आणि इथे हिच्यावर पैसे टाकतोय किंवा दारू पितोय. हे चुकीचं आहे सगळं. त्यानंतर घरी येतो, खूप जास्त दारू पिऊन आलेला असतो. तिला खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचा, राग पण तेवढाच येतो, पण बिचारी काहीच करू शकत नाही. आणि त्याची आईसुद्धा बघत असते, पण तीसुद्धा त्याला काही बोलू शकत नाही. ती उलट तिलाच बोलते, तुझ्यामुळेच तो दारू पिऊन आलाय, तुझ्यामुळेच तो असा वागतोय, तू सांग तुझ्या बाबांना आपल्याला कार द्यायला, सगळ्यांकडे फोर व्हीलर आहे त्याच्या मित्रांकडे, त्याच्याकडेच नाही, तू सांग तुझ्या बाबांना कार द्यायला. तिचं कोणीच म्हणणं ऐकत नसतात, मग तर ती एकटीच रडते.
शेवटी म्हणते, मी जीवन संपवते, मला आता जगायचंच नाही, मी माझ्या आईवडिलांचं ओझं मी आता कमी करायला निघालेत, मला जगायचंच नाही, मी आता जीवन संपवणार, असं ती बोलत असते. खूप ओरडून ओरडून खूप आक्रोश करत असते, पण तिचं हे कोणीच ऐकत नाही, कोणीसुद्धा ऐकत नसतं. आणि शेवटी ती आत्महत्या करण्याचा निर्णय घेते. आणि तिकडे आईवडिलांना वाटतं आपण आपल्या मुलीला खूप मोठ्या घरात दिले, खूप सुखी असेल ती. ती आता माफी मागते तिच्या आईवडिलांची की मी जीवन संपवते आहे. त्यानंतर इथे पोलीस येतात तिच्या आईवडिलांकडे आणि सांगतात की तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे. खूप वाईट दुःखाचा डोंगर त्यांच्यावर कोसळलेला असतो. अशी वेळ खरंच कोणावरच येऊ नये. खूप वाईट प्रसंग असतो हा. असा पाऊल कधीच उचलू नका मुलींनो. एक वेळ आली तर राहू नका तिथे, एवढा छळ होत असेल तर, पण असा टोकाचा निर्णय कधीच घेऊ नका. एवढा आपला जीव वरती आलेला आहे का? काय वेदना होत असतील ह्यांना, एकदा विचार करा. ते म्हणतात कठोरातली कठोर शिक्षा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. पोलीस त्यांना समजून सांगतात, पण काय शेवटी जीव गेला, शिक्षा त्यांना काय.